मी विक्रम माजी. आज दिनांक 14 जानेवारी 2023 रोजी देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथे आपण श्री कराड साहेबांच्या कांद्याच्या प्लॉटला भेट द्यायला आलो आहे. त्यांनी या कांद्यासाठी जी काही उत्पादनं वापरली त्याचा काय काय फरक जाणवला आपण त्यांच्या तोंडून जाणू. आपण श्री सोमनाथ सहाणे साहेब व गणेश मामे यांच्या माध्यमातून उत्पादनं दिली होती, त्यांचा काय काय बदल वाटला आपण त्यांना विचारू. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. किसन कारभारी कराड.
हां, आपण या कांद्याला काय काय उत्पादन वापरले आपले?
आपले soil crop, soil life,
soil life.
Super crop all round.
super crop आणि ऑलराऊंडर.
हां, हे वापरल्यानंतर काय बदल बदल जाणवला तुम्हाला? सॉईल लाईफ वापरल्यावर काय फरक जाणवला?
बदल हां, पातीत काळोखी आली, पाती हिरवीगार झाली.
हां, म्हणजे पातीमध्ये काळोखी भरपूर प्रमाणात आली.
हां, मुळांची संख्या वाढली आणि 2 महिन्याच्या पिरियडचा कांदा आज 8 पत्तीवर आहे.
हां हां. म्हणजे इतर दरवर्षी वापरता तुम्ही तर तो किती राहतो 2 महिन्यात?
हां, 6 पत्तीवर राहते.
6 पत्तीवर राहतो. म्हणजे फुटव्यांचं जे प्रमाण आहे ते
ते
ते चांगले.
चांगल्या प्रकारे आलं, सुपर प्रमाणात.
जास्त चांगलं.
मांड पण चांगल्या प्रकारे झाली 2 महिन्याच्या मानाने जर बघितले आपण इथं.
हा, मांड पण. हा, 2 महिन्याच्या मानानं मांड चांगली.
प्लॉट काळोखीवर आहे.
इतर आपल्याबरोबर ज्या लोकांनी वापरलेत, म्हणजे वापरले नाही आपले उत्पादनं, त्या लोकांच्या कांद्यात आणि आपल्या याच्यात काय बदल वाटतो आपल्याला?
आपला कांदा काळोखीवर एकदम ओके.
हां ना.
मुळी वगैरे चांगली डेव्हलप झाली.
मुळी चांगली, मुळी पांढरी शुभ्र मुळी,
हां हां.
आणि फुटवे पण जबरदस्त आहे.
म्हणजे हा जो सगळा फरक आहे हा बघून आपण समाधानी.
अगदी व्यवस्थित समाधान.
धन्यवाद.